रामकृष्ण हरी मित्रांनो, कसे आहात आपण? या ठिकाणी आजचा अभंग आहे समाधी घेतली आळंदी. आपल्याला अभंग आवडल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व कॉमेंट करा. तर बाबांकडे आपण माईक देऊया अभंग म्हणायला. अभंग आवडल्यास बाबांना खूप सपोर्ट करा. बाबा, माईक धरा, तोंडाच्या जवळ घ्या माईक. ॲक्शन.
समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. आधी आधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी
घेतली
आळंदी. भवती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे सिद्ध मांदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी. हमको पुढे आजान वृक्ष, देव येते देती साक्ष. हमको पुढे आजान वृक्ष, देव येते देती साक्ष. हमको पुढे आन वृक्ष,
देव येते
देती साक्ष. ती शोभे सिद्ध मांदी, भवती शोभे शुद्ध मांदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी, समाधी घेतली आळंदी.